ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण माझा परिचय सांगतो मी लख व्यंकटराव हजारे अनेक आम्ही दलित चळवळीमध्ये काम करतात कार्यकर्ते म्हणून पण काही दिवसापासून एक स्वयंघोषित समाजसेवक हो। ज्यांचा की ज्याचा की कधीही चळवळीशी किंवा कोणत्या आंबेडकर विचारांशी काही लेणे गेले नाही असा एक स्वयंघोषित समाजसेवक हो। काही दिवसापासून वरच्या तीस एक तीस बटे दोन मा मा जी जमिनीच्या माध्यमातून जे लोक आहेत असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचे कुठेतरी एक आ, आ, दिशा म्हणून त्या माध्यमातून आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आम्ही माझी रस्त्यावरचे कार्यकर्ते चवले माझ्यासोबत अशोक गायकवाड आहेत रोहित भाई आठ शरद दिवार आहेत मागच्या अनेक वर्षापासून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून ओरिजिनल आंबेडकरवादी या चळवळीमध्ये सक्रिय असतात आमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत पण काही दिवसापासून एक स्वयंघोषित माजी नगरसेवक ज्याचं की नाव कपिल मस्के आहे त्यांनी काय केलेलं आहे तर समाजाला वेटी धरण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी मागे एक उपोषण केलं त्या उपोषणाच्या माध्यमातून बी त्या व्यक्तीनं एक तिथं पैशा पाण्याची मॅनेजमेंट तडजोड केलेली आहे आणि काल सुद्धा त्यांनी या व्यक्तीने एक उपोषण केलं त्या उपोषणाला स्वतः या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील भेट दिली होती पण ते उपोषण जेव्हा त्यांचं झालं तीस बटे एक आणि तीस बटे दोन तिथं तिथं घोषित आहे आमचा लढा प्रशासनासोबत सुरू आहे थी। तिथे एक रमेश लांडगे म्हणून व्यक्ती आहे त्या व्यक्तीने त्या ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले आहेत रमेश लांडगे रमेश किसन लांडगे त्यांनी त्या ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले आहेत तीस बटे एक तीस बटे दोन मध्ये काही रजिस्ट्रेबी झालेले आहेत पण आमच्या समितीच्या माध्यमातून आमचं आंदोलन सुरू आहे त्या रमेश लाडगे या व्यक्तीला हे माजी नगरसेवक कपिल मस्ते आणि काल उपोषण झाल्या झाल्या तीस बटे एक मध्ये व तीस बटे दोन मध्ये तू मला जागा दे मी तुझ्यासोबत आहे आपण सगळं मिळून खाऊ गायरान आपण मिळून खाऊ अशा पद्धतीचा युक्तिवाद तरी संभाषण त्यांनी मोबाईलच्या माध्यमातून त्यांचं झालेलं आहे आणि ती क्लिप आज आमच्याकडे समितीकडे आलेली आहे आणि म्हणून ते पुरावा देण्यासाठी आज पत्रकार परिषद आहे तर आता जी जी क्लिप आहे मी आपल्याला तुमच्या माध्यमासमोर या ठिकाणी मिनिटाची क्लिप आहे संभाषण आपण सर्व पत्रकार बांधवांनी लाईव्ह अशी माझी विनंती आहे आणि ती क्लिप मी आपल्यासमोर या ठिकाणी त्याच्यामध्ये या क्लिप मध्ये कोणत्याही पद्धतीची घोडसरपणा नाही त्या क्लिप मध्ये कुठे एडिटिंग नाही तसं जर काय असेल तर आम्ही सामाजिक राजकीय जीवनातून संन्यास घेऊ त्याच्यामध्ये जे काय असेल ते एकदम ओरिजिनल आहे ते आपल्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पेश करायला

नाए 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 ते फेल झाले तिने वाटतं परीक्षे म्हणून काही विषय म्हणून नाही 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 चालू आहे ना पण त्याच्या दावा दिला आहे कोर्ट फी भरली आणि काय पैसे भरायचे कोर्टात नाही नाही कोर्ट डिग्री ना कोर्टात कोर्ट डिग्री कोर्ट हो ना नाही नाही झाली नाही डिग्री पैसे आपण कोर्ट फीस भरून ते कोर्टाने दिले ना निकाली काढले प्रकरण कोर्टाने मान्य करून तडजोड झाली आपली कोर्ट डिग्री ती कंप्लीट क्लियर आहे कमिशन पेटे मध्ये क्लिअर नाही हात धुवत आहे कुठं काय आहे नाही कुठे कोर्ट डिग्री पुन्हा नंतर मला किशन अमृत गाठी येतात हो आणि तू काय मायला येणार काय मायचो जेवढे पहिले खाऊन बी खडून बी शेवटी पुन्हा तुझ्या जमिनी कशा वाटत काय गरीबी वाईट आहे गरीबी वाईट आहे मला तीस बोटे एक मध्ये दहा कोटी एक मध्ये बि दुण। दुण। दौट। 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 आता क्लिप मध्ये सुरूच आहे तीस पटे एक मध्ये मला एक पंचवीस दे दहा गुंटे दे या पद्धतीने तीस पटे एक मध्ये दहा गुंटे वीस तीस एक मध्ये का आता मिळून खाऊ फोन

आणि पुन्हा त्याचा रवी कोणाच दाखव ना तू लोक तू काय करत माहितीये का शेतचिली आपलं शेतचिलच दाखवून दाखवत असतो शेतचिला दाखवत आलाय चढायचं कापून खायचं ना अरे कोणचा विषय नाही दादा थोडस लागतोच दादा आयुष्य आयुष्यातच यायचंय रमेश

आणि तर अशा पद्धतीची क्लिप आहे की आपल्या माध्यमातून व्हायरल की या जिल्ह्याचे खासदार बजरंग यांचा एक कट्टर समर्थक माझी नगरसेवक जो की चंदा पट्टी करून रमाई नगरच्या महिलांच्या आईच्या जेव्हा त्या हातावर पोट असणाऱ्या महिला आहेत त्यांच्या माध्यमातून चंदापट्टी करून त्या ठिकाणी पोषणाचा स्टॉल टाकतात एक दोन दिवस उपोषण करतात आणि तिसऱ्या दिवशी मॅनेजमेंट लगेच करतात म्हणजे याच्या माध्यमातून त्या महिलांना त्या गोरगरीब प्रकारे अपमान अपमान आहे आहे म्हणून फसवणूक करणाऱ्या समाजसेवकावर शासनाने गुन्हा दाखल करावा म्हणून मी आता तात्काळ या ठिकाणी परिषद झाले की आम्ही तहसील यांची भेट घेणार आहोत त्यानंतर पी आय साहेब यांची भेट घेणार आहोत व त्यानंतर माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनय साहेब यांची वेळ उद्याची घातलेली आहे त्यांची भेट घेऊन आम्ही त्या ठिकाणी अशा समाजसेवकाला तुम्ही डुप्लिकेट समाजसेवकाला तुम्ही पक्षात ठेवणार आहात का त्यांची हकालपट्टी करणार आम्ही विचार प्रकरणामध्ये आमच्याकडून कपिल मस्केनं मागच्या एका प्रकरणामध्ये त्याला रमेश लांडगे म्हणजे माहिती की कोंबडी सोन्याचं कोंबडी दे अंड देणारे कुंभडे याच प्रकरणामध्ये या कपिल मस्केनं त्याला जयंतीच्या माध्यमात सुद्धा देतो आणि त्याचसाठी आजची पत्रकार परिषद या पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला कोणा ट्रोल करायचं कोणत्या लोकप्रतिनिधीला आमचं म्हणणं हो एवढं आहे की समाजामध्ये खरेच चिन्ह तुम्ही वळता कारण राजकारण आणि समाजकारण करत असताना बऱ्याच गोष्टी असतात कोण कोणतं सोन घेते आणि कोण काय करत आहे ह्याच्यापेक्षा समाजासाठी कोण काय करते ह्याच्याकडे लक्ष देणं त्यासाठी हे पत्रकार परिषद होते आणि जर अतिक्रमण हे यशस्वीेशन केले घेऊन घेऊन केले ते सर्व परस्पर माध्यमांनी इति तकले की सर्व नंबर पट्टे एक आणि सर्व नंबर पट्टे दोन ते बाकी मुद्दा आहे हा मुद्दा चुकीचा आहे सर्वांनी प्रतापची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे कारण मी एक समाज बांधव म्हणून तुम्हाला दोन मिनिटं सांगतो माझ्याकडची माहिती आहे कारण केस तालुक्यामध्ये जे गायरान धारक आहे बऱ्यापैकी मालक म्हणतात की माझी जमीन आहे पण ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत मी आताच काही गोष्टी आमच्याकडे फायल पण आहेत आम्ही जे लढवा केला होता दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस दिवशी तर आम्ही दलित समितीच्या माध्यमातून तहसील समोर आत्महन केलं त्या आत्महतनातून आम्हाला एक असं तहसीलदार साहेबांनी निवेदन दिलं आणि एस डीओ साहेबांनी असे त्यांना आम्हाला निवेदन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खरंच आभार व्यक्त करतो तहसीलदार साहेबांचे की त्यांना आम्हाला लढा उभा केल्याबद्दल त्यांना तात्काळ आम्हाला निवेदन दिलं निवेदनाच्या माध्यमातून जे काही पत्र दिलं त्या पत्रा पत्राच्या माध्यमातून त्यांना त्या पत्रावर असं निवेदन दिलं की बाबा जे गायला धारक आहे तीस बट्टे दोन बदले रहिवाशी ते कायम स्वरूपी राहतील ते दिवशी तर आम्ही जर तो लढा उभा केला नसता तर आता हे उपोषण जे पुस्क उपोषण केलं तर त्याला काही दम लागला नसतं कारण तुम्ही सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की गायलाय हो जे मी माझे तो मी त्याच्यामध्ये गुन्हेगार रमेश लांडगे कारण गायरान चुकीचं असल्यामुळं तो त्याच्यामध्ये एक नंबरचा पहिला गुन्हेगार रमेश लांडगे आणि जे आता म्हणतात ना की आम्ही समाज बांधवाला न्याय मिळवून देतो ते सध्या त्याच्यामध्ये फसवणुकीच्या गोष्टी बोलतात त्याच्यामुळं मी प्रत्येका पत्रकार बांधवाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो ह्या ज्या गोष्टी चालल्या आम्ही पुढत रोखण्याचं काम करत आहोत आम्हाला कुठला हेतो पक्षाचा किंवा कुठल्या नेत्याची गरज नाही आमचा समाज आमच्या सोबत आहे कारण आम्ही समाजाला दाखवून दिले पाठीमागाने आत्मदहन करून की संघर्ष कसा करायचा असतो कारण त्या दिवशी जर पत्र दिलं नसतं तर आज तिथं गायला धारक राहिले नसते हे सर्वांनी नोंद घ्यावी कारण वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून मी सांगतो आणि दलित दिल्लीत निर्मूलन समितीचा सदस्य म्हणून मी सांगतो तुम्हाला वैयक्तिक ही माझी गोष्ट आहे जय भेट आहे किंवा नाही हे भाग व्यवहार पण ह्या प्रकरणात जे तुमच्या समाजाची भूमिका आहे की तिथं तुमच्या लोकांना गैरा नाही ती गैराना हक्क भेटावा ह्याच्यासाठी पुढील लढा काय असेल याच्यासाठी आम्ही दलित अन्य त्यांच्या निगृह समितीच्या मार्फत आम्ही आवरात्र त्यांच्या पाठीमागा आहोत आमचा त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही किंवा आमच्या फक्त आम्हाला असं वाटतं की जे समजा ज्यांना गरज आहे त्यांना गरज भेटावी तिथं आणि त्यांना समजा तिथं व्यवस्थित राहावं त्याचा आम्ही काय समजा राजकारण करणार किंवा त्याचं आम्ही एकदम ठामपणे त्यांच्या मागे थांबणार आहोत त्यांनी आम्हाला ही तुर्की नाही पण आम्हाला आमची भूमिका अशी आहे की त्यांना जी राहते त्यांना तिथं त्यांना तेहतीस बाय तेहतीस जे काय शासनाचा नियम असेल दोन हजार अकराच्या नंतर जो शासनाचा नियम आहे त्या पद्धतीने त्यांना गुरुकुलाची योजना भेटत यासाठी आम्ही नगर पंचायत करतो तीस बट्टी एक तीस बटी दोन जी आदला बदल झाली ती एकदम चुकीच्या पद्धतीने झालेली आहे आदला बदलीसाठी गायबांना नेम असा आहे की ती एकदम संग्न असावी बांधत नाहीतर मग आठ किलोमीटर जास्त असावी जे आष्ट सर्वे नंबर आहे जमीन आहे पण ते एकदम चुकीच्या पद्धतीने झाला विकलेली समर्थ म्हणजे आता कपिल मंत्री सारखी जे विकाय विकलायचे अशा अशा लोक म्हणजे अशा गोष्टी झाल्यात ना जे समजा अधिकारी आहेत अधिकाऱ्यांनी पैसे घेतले त्यांना आपले दिले पण आता त्यांच्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची आम्ही मागणी करणार आहोत ज्याच्या पद्धतीने त्यांना चुकीच्या तीस बटे एक तीस बटे दोन मध्ये त्याच्यानंतर काही काही पुरावा किंवा काही अजून काही पुरावा आहे का कांतीपूर वाहिन्यासाठी जे संघ रामायण नगर चे आम्ही संघ लढतो ते तिथं आमच्याकडे आहेत ठीक आहे कशा पद्धतीचा रामायण नगर तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली दोन पुरावे सोडून अजून काही पुरावे आहेत का आमच्याकडे काही पुरावे आहेत पण आम्ही कोणाच्या खासगी जीवनामध्ये जाऊ शकत नाही आता ते पुरावे राजकीय आणि सामाजिक पलीकडे आहेत ते आम्ही कुठे बाहेर करू शकत नाही कारण राजकारण राजकारणाच्या जागेवर समाजकारण समाजकारण ठीक आहे आता पुढची आता यापुढे यानंतर आम्ही जी काय समजा क्लिप आहे त्या क्लिपची योग्य तपासणी करावी आम्ही तहसीलदारच्या माध्यमातून पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या गोष्टीचा आम्ही जाग आहे आणि जसं आमच्या लग्न बाहेर किंवा खासदारांना की तुमच्या पक्षात तुम्ही असे मॅनेज कार्यक्रम ठेवणार आहात का की जे की तुमच्या पक्षाला दागत तुम्ही एक उच्च सभागृहामध्ये आहात तुम्ही तुमच्या पक्षामध्ये असे समाजाचं राजकारण आपल्या स्वतःच्या राजकारणाची गोळी भारण्यासाठी समाजाला तुम्ही भेटीत धरणार आहात तुन का अशा लोकांना तुम्ही पक्षात ठेवणार आहात काही राजकारणा दरील उपोषण हे जे होत ते वैयक्तिक फायद्यासाठी ऑडिओ क्लिक बघितलेलं आहे की करतानी जे रमेश लांडगे नाहीत ना मग त्यांनी दावा केलेला आहे की जमीन माझी आहे त्यांना क्लिअर क्लिअर त्यांनी ऑडिओ क्लिप मध्ये पंचवीस बुक देतो माझ्या नावावर कर आपण दोघ भाव भाव सारखं मिळून खाऊ असा संवाद सारखा नाही तुम्हीच लक्षात घ्या की त्याच्यामध्ये स्वयं घोषित समाज कपिल मस्ते यांनी स्वतःचा फायदा होईल त्याला होतो त्याला गोरगरीब लोकांची दिशाभूल करून त्यांची फसवणूक केली पहिली जी रेकॉर्डिंग आहे दुसरी जी रेकॉर्डिंग आहे हे उपोषणचे आजूबाजूचे त्यानंतरचे त्याची काय पुष्टी करताना पाहिजे तुम्हाला जी दुसरी रेकॉर्डिंग घेतली ती शंभर टक्के उपोषणाच्या नंतर दुसरी म्हणजे कोणती वर्गणी मागितलेली दुसरी आहे वर्गणी जी आहे ती जुनी आहे ती आम्हाला प्राथमिक माहिती आहे आणि आता जी वीस गुंठे पंचवीस गुंठे जी आहे किती जुनी आहे उपोषणाची अधिकारची आहे का नंतरची किती दिवस अंदाज

की आमचा उद्देश नाही की कोणाला एका टिप्पणी करायचा किंवा कोणाचा लोकप्रतिनिधीला आमची चळवळ ही कायम समाजासाठी आहे समाजाच्या लोकहितासाठी आहे आणि मग ज्या वेळेस आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला त्यावेळेस प्रशासनाने हो आमची गेली नव्हती आणि आम्हाला समाजाचा मुद्दा लावून घालायचा होता कारण विषय असा होता की त्यावेळेस ती दलित वस्ती उठली जाणार नव्हती त्याच्यावर गुरडो जर फिरला असत मग आम्ही ज्या वेळेस आत्मधानाचा इशारा दिला आणि आत्मज्ञापूर केलं त्यावेळेस त्या ठिकाणी एक माता रमाई संघर्ष समिती म्हणून समिती स्थापन केली ही त्याचं फलित आहे त्या संघर्ष समिती सोबत सगळ्यांची बैठक झाली आहे त्याच्यामध्ये तहशीलदार असतील आणि सर्व पदाधिकारी असतील आमचं सगळ्यांचं बसून त्या रमाई एक चर्चा झाली त्या चर्चेमध्ये कायदेशीर कसं लढता येईल त्या ती जमीन कशा प्रकारे मिळवून येईल या पद्धतीची बैठक झाली म्हणजे आम्ही जे चालतो ते कायदेशीरित्या एक भौमिकल प्रोसेस न चालतो राहिला प्रश्न तर आता त्या जमिनीच्या बाबतीत आम्ही एस डी एम साहेबांसोबत सुद्धा आमची इथे बैठक झालेली आहे एस डी एम साहेब काय सुद्धा म्हणते किंवा ती जमीन जी आहे ती कोणासाठी आवड झाली ह्याची आम्ही पहिली पडताळणी करणार त्या जमिनीची खरेदी विक्रीचं जर तुम्ही म्हणत असाल तर खरेदी विक्रीसाठी एक जे आपण साहेबांना झाडगे साहेब होते आपले आज जिल्हा अधिकारी त्यावेळेस त्यांनी अशा ही या प्रकारची त्यांनी नोटीस काढली होती त्या ठिकाणी जे झाले विक्री जी विक्री आहे ती सर्व रद्द करण्यात आलेली होती आताही एच डी एम साहेबाच किंवा संबंधित अधिकाऱ्यासोबत आम्ही चर्चा करून दलित समाजाला कशा प्रकारे न्याय देता येईल यासाठी झगडणार आहोत राहिला आंदोलनाचा आणि समितीचा प्रश्न तर समिती कधी कुणाच्या सांगण्यावरून लढणार नाही सदैव ना दलिताच्या ना न्याय हक्कासाठी लढणार आहे आणि रमगरचा प्रश्न हे कायमस्वरूपी आम्ही मार्ग लावणार कारण विषय असा आहे की दरी त्याची जागा आहे दरी त्याला मिळाली पाहिजे आणि शासनाचा आता जी योजना आहे किंवा शासन जे म्हणते ज्याला घर नाही त्याला घर दिलं पाहिजे जागा दिली पाहिजे जसं समजा घरकुलला आलं घरकुला जागा प्रशासन त्याला जागा देत आणि नंतर ज्याला घर मानत पण आपण त्याच पद्धतीने काय मार्ग निघतो का तिथं आपली वस्ती बसती का याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आपण त्या ठिकाणी बंगले किंवा काय राहिला प्रश्न त्या दलित वस्तीचा त्या ठिकाणी बंगला बांधणार असा ना व्यक्तिमत्व हो नाही छोटे छोटे पत्र्याचे डबे आहेत आज त्यांनी केलं तर उद्या खाण्याचे त्यांचे वांगे आणि त्या लोकांना कुपोषणाला किंवा कुठं बसायचं म्हणलं तर त्यांच्या रोजीरोटीला मुकावा लागतं समजा त्यांनी आज कामाला गेलं तर उद्या खायचं काय ही मोठा प्रश्न आहे मग त्याच्यामुळं आम्ही ज्या पद्धतीने आंदोलन करतो त्यामध्ये कधीच त्या रेनगरच्या नागरिकांना सोबत घेऊन केलं नाही कारण एक आहे की त्यांचं चूल पिटली पाहिजे त्यांनी आंदोलन केले त्यांनी उपोषण केले तर त्यांची चूल कशी भेटणार कारण आम्हाला त्यांची वास्तविक परिस्थिती माहिती आहे आपण समाज म्हणून आपण प्रशासन प्रशासनाला प्रशना विचारू न शब्द आपण लोकप्रतिनिधीला घेऊन जाऊ तिथं की बाबा यांचा काय मार्ग लावणार आहोत पण त्या गरीब लोकांना घेऊन जाणं त्यांच्या दोन दिवसाची रोटी आपण हे आपलं चुकीचं आहे म्हणून आम्ही दलित त्याच्या निर्मूलन समिती सदैव या समाजाच्या पाठीशी राहू आम्ही त्यांना जमीन मिळवून द्यायला आम्ही काय न्यायालयात नाही किंवा आम्ही काय प्रशासन नव्हतो पण आम्ही त्यांच्या सुखात आणि दुःखात कायम सोबत राहू त्यांना जर दोन काट्या पडल्या तर आम्ही त्याच्या एकदम सक्षमपणे त्याच्या विरोधात आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यासाठी जन आंदोलन होतो या प्रकरणावर काही व्हॉइस क्लिप आपण ऐकून दाखवलं काही व्हिडिओ क्लिप आहेत का आपल्याकडे याच्या संदर्भात तुम्हाला आश्वासन वगैरे काय देत असताना हा तर मग कसं आहे किंवा ज्यावेळेस भजन बाबा सोन हे खासदार केला थांबल्याच्या नंतर किंवा हाच समाजसेवती जाऊन किंवा तुम्ही भजन बाप्पाला मतदान करा भजन बाप्पा निवडून आले की तुम्हाला एक आठ दिवसात तू या जमिनी तुमच्या नाव होत्या मग आता भजन बाप्पाला निवडून येऊन एक महिना एक वर्ष झालं मग भजन बाप्पाची भूमिका आहे त्यांनी उच्च सभागृहात हा प्रश्न मांडलाय का की त्यांना ज्या मुद्द्यावर गोर गरिबांचं मतदान घेतलं त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं आम्ही त्यांना प्रत्येक आलो हे तुमचा कार्यकर्ता असेल हे तुमच्या नावाने हे मतदान व्हिडिओ पण आहे ह्या गोष्टी काय म्हणते की फक्त समाजाची दिशाभूत करायची काही तरी त्यांना चॉकलेट द्यायचं लॉलीपॉप द्यायचं आणि मतदान घ्यायचं आता समजा त्यांना खासदार निवडून द्यायचे मग त्या पद्धतीने त्यांना एक वर्षामध्ये काय खासदार म्हणजे काय पाठपुरावा केला त्यांना सांगा की आम्ही खासदारला ठणकावून सांगले नाही साहेब आम्हाला आपल्या इथं सत्ता नसली तरी तुम्ही एक जिल्ह्याचे प्रतिनिधी करता त्याच्या मार्फत या सगळ्या गोष्टी तिथं मांडल्या पाहिजे होत्या तुम्हाला अंक सुद्धा झाला खासदार साहेबांच्या आपण कोणी संपर्क केला का ह्या मुद्द्यावर नाही केला आम्ही हे सगळं सिस्टम जाऊन आम्ही

त्या म्हणून असं आहे की हा एकदम घोषित केलेली आहे किंवा अशा पद्धतीने ब्लॅक ब्लॅकमेलिंग केलं आहे आम्ही एकदम स्वच्छ निर्मल वाणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितल्याला जो कोणी समजा सोचित वंचित पीडित आहे त्यांच्या पाठीमा खरपणे थांबण्याचं काम आम्ही करत आहोत आणि हे जे असे जे समजा आहे की समजा आता तुम्ही पाहिलेच आहे किंवा तू जे समजा गोरगरीब आहेत नगरचे जे लोक आहेत त्यांची दिशा करून त्यांना दाखवायचं मी तुमच्यासाठी पण तो त्यांच्यासाठी ते स्वतःसाठी वीस गुंठे किंवा त्याच्यात काही लढत आहे ह्यासाठी आमचा त्याला विरोध आहे आम्ही वर्षानुवर्ष की किंवा रामायण नगरच्या प्रकरणामध्ये आम्ही आत्मदहन केले आत्मदहन आंदोलन केलं आम्ही आत्मदहन आंदोलन केल्याच्या नंतर जी काही तिथं भीषेनी त्याची दहा गुंड्याची जी काही हे होती लष्करी होती ती झाल्याच्या नंतर आम्ही शासनाला विचारले की तुम्ही कशा पद्धतीची केली मग त्यांना सांगितलं की आम्हाला चॉर्ड नव्हते की आमचे कागदपत्रे आम्ही त्याचा फॉलो करून आम्ही घेतो पण ह्या सगळ्या गोष्टीचे कपिल मस्ती यांच्याकडे जर समजा पुरावे होते तर मग त्यांनी त्या टायमाला तहसीलदारला का दाखवले तिथं पण मॅनेज झाल्याचं आम्हाला समजते की तिथं काहीतरी पैसे घेऊन ते मॅनेज झाले आणि ती वेळेस रजिस्ट्री ओळखल्याच्या नंतर पण आज पूर्ण उपोषण काय करते किंवा तुम्ही थम कशाला लावला की आता तुमचं जर तुपोषण झालं त्याच्यामध्ये काय झाला की तुम्ही थंप लावले फिरशी झाली नाही मग तुम्ही त्याच वेळेस समजा पन्नास साठ हजार रुपये ती घेतले ती रजिस्ट्री झाली नसती तर हे तुम्हाला उपोषण करायची मिळत असतील सगळ्यात मोठा मुद्दा आहे की हे कुठंतरी समाजाच्या दिशापूर करत आहे समाज कुठेतरी वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करेल आपली राजकीय गोळी भाजण्यासाठी किंवा आपलं राजकीय वलय निर्माण करण्यासाठी सगळ्या समाजाचा आधार घेऊन समाज काम करत आहे या याचा आम्ही जाहीर निषेध करतो तुमच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही हे लाईव्ह करून सगळ्यांना जे समजा दलित समाजातील असतील तालुक्यातील असतील किंवा जिल्ह्यातील असतील यांना कळवा